जेवणानंतर किती वेळाने ताक प्यावे जाणून घ्या. ताक पिण्याची योग्य वेळ आणि पद्धत या व्हिडिओमध्ये. ताक पिण्याची योग्य वेळ जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. आज आपण जेवल्यानंतर किती वेळाने ताक प्यावे याबाबत जाणून घेऊया. उन्हाळ्यात कोल्ड ड्रिंक्स, दही, ताक सर्रास प्याले जाते. ही पेय दिवसाच्या कोणत्याही वेळेस पिले जाते. मात्र ताकाबद्दल बोलायचे झाले तर ते योग्य वेळेस न प्यायल्यास आरोग्याला हानिकारक ठरू शकते. व्हिटॅमिन सी या व्हिटॅमिनने समृद्ध असलेले हे ताक केवळ पोटाला थंड ठेवत नाही, तर शरीरातील वातपित्त आणि कफ संतुलित करण्यास देखील उपयुक्त आहे. पण जेव्हा तुम्ही चुकीच्या वेळी याचे सेवन करता तेव्हा ते तुमच्या शरीरात या तिन्हींचे असंतुलन निर्माण करू शकते. त्यामुळे तुम्हाला पोटाचे आजार होऊ शकतात. म्हणूनच ताक पिण्याची योग्य वेळ जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जेवल्यानंतर किती वेळाने ताक प्यावे हा मोठा प्रश्न असतो. जेवण घेतल्यानंतर 10 मिनिटांनी ताक प्यावे. जेवताना ताक प्यायल्याने पाचक एन्झाईम्सवर परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे पोटातील चयापचय गती बिघडू शकते. त्यामुळे सूज येऊ शकते. म्हणूनच जेवताना नाही तर जेवल्यानंतर 10 मिनिटांनी ताक प्यावे. ताक पिण्याची उत्तम वेळ म्हणजे दुपारच्या जेवणानंतर. त्यावेळी ताकात थोडे मीठ आणि जिरे घालून प्यावे. खरं तर आपले पोट साधारणपणे 1 ते 3च्या pHवर चालते. ताक प्यायल्यानंतर पोटाचा pH 1 ते 3पर्यंत कमी होतो. जेवल्यानंतर प्यायलेले ताक अम्लीय असेल तर ते तुमच्या पोटातील आतड्यांमध्ये असणाऱ्या चांगल्या बॅक्टेरियाला प्रोत्साहन देते. त्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. दुपारी ताक पिण्याचे अनेक फायदे आहेत. दिवसाच्या यावेळी ताकाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा, पचन सुधारून शरीरातील चयापचय क्रिया देखील सुधारते. ताक प्यायल्याने पोट भरलेले राहते आणि अतिरिक्त खाणे टाळता येते. त्यामुळेच वजन देखील संतुलित राहू शकते. अशा या आरोग्यकारक ताकाला आपल्या आहारात नेहमी समावेश करा. ताकाचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. फक्त योग्य वेळी ते ताक पिले पाहिजे. यासारखेच अनेक चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आयुर्वेदा फॉर हेल्दी लिव्हिंग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.